नमस्कार मित्रांनो, आज सतरा जुलै दोन हजार चोवीस आषाढी एकादश. संपूर्ण महाराष्ट्र भक्तिमय वातावरणात पांडुरंगाच्या चरणी विलीन होत असतात. याचं औचित्य साधून कोपरगाव शहरामध्ये कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटनेच्या वतीने याही वर्षी सालाबादप्रमाणे आषाढी एकादशीच्या निमित्त फराळाचे वाटप फार मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आले. आलेल्या सर्व भक्तांनी फराळाचा आस्वाद घेतला. कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा संघटनेचे पदाधिकारी नेहमी हे कौतुकास्पद कामगिरी करत असतात. आषाढी एकादश असो, महाशिवरात्री असो, इतरही उपक्रमामध्ये हिरारीने भाग घेत असतात. त्यांचे सर्व पदाधिकारी त्यामध्ये दीपक आरणे शिनगारे, श्रीवसू रणजित पंडोरे, अशोक भगत, मधु मानकर, पापाभाई तांबोळी, सुनील पांडे, प्रकाश गवारे, रवींद्र माळी, जुबेर शेख, गणेश जाधव, सोमनाथ परे, गुड्डू कुंढारे, सुनील देसाई, भगवान बागडे, विलास पवार, विलास भांगरे, सुनील तांबट, काका पवार, रवींद्र वाघ, राजेंद्र नावडकर, अनिल वाघ, मुन्ना आढाव, अंबादास पवार, कच्चू नवले, अशोक बुचकुळे, विलास गीते, संतोष नगरकर, प्रभाकर खरोटे, राजूभाऊ फिटर, इक्बाल फिटर, भैया फिटर, सुनील फिटर, राजेंद्र बरागी, रवींद्र आरणे हे सर्व पदाधिकारी हिरण्य भाग घेत असतात. आलेले सर्व भाविकांनी आनंद व्यक्त केला व त्यांच्या या उपक्रमाला भरभरून शुभेच्छा दिल्या. सतर्क चोवीस तास न्यूजकरिता रहीम खान पठाण, कोपरगाव. धन्यवाद. आषाढी एकादशीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.